City News, वसा जनसेवेचा.
आशा वर्कर्स व गटप्रवर्तकांचे काम दखलपात्र असून त्यांच्या कामाची दखल पाहिजे त्या प्रमाणात सरकार घेताना दिसत नाही. मोबदला मिळवण्यासाठी त्यांना अनेक जाचक अटी शर्थींचा सामना करावा लागतो. हा अडथळा दूर करून त्यांना शासनाने कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन त्यांचे सेवेत समायोजन करावे, यासाठी शासनाकडे येणाऱ्या काळात पाठपुरावा करणार असल्याचे मत मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी सिटू संलग्न आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या चौथ्या जिल्हा अधिवेशनात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केले. सिटूचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड पंजाबराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आशा व गटप्रवर्तक संघटनेचे चौथे जिल्हा अधिवेशन दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी कृषी वैभव लॉन्स, मेहकर येथे संपन्न झाले. अधिवेशनाची सुरुवात ध्वजारोहण करून करण्यात आले. तसेच गेल्या 3 वर्षात सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय विविध क्षेत्रात अतुलनीय कार्य करणारे जे महान व्यक्ती वेगवेगळ्या कारणांनी मृत्युमुखी पडले, देशाचं संरक्षण करताना सीमेवर जे जवान शहीद झाले त्या सर्वांना तसेच पुरोगामी चळवळीतील महापुरुषांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अधिवेशनात संघटनेच्या गेल्या 3 वर्षांचा आंदोलनात्मक व संघटनात्मक अहवाल संघटनेच्या सचिव जयश्रीताई तायडे यांनी मांडला आणि जमा खर्चाचा आर्थिक अहवाल कोषाध्यक्ष ललिता बोदडे यांनी मांडला. तसंच संघटनेच्या पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. या अधिवेशनाचे प्रास्ताविक कॉम्रेड पंजाबराव गायकवाड यांनी केले. या अधिवेशनाला राज्य फेडरेशनचे अध्यक्ष कॉम्रेड आनंदी अवघडे, कोषाध्यक्ष अर्चना घुगरे, साहित्यिक सुरेश साबळे, अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हा सचिव प्रतिभा पाटील यांनी या अधिवेशनाच्या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त केले आणि अधिवेशनाला शुभेच्छा दिल्या. यावेळी मंचकावर माजी नगराध्यक्ष किशोर गारोळे, रश्मी दुबे, ललिता बोदडे, शीतल देशमुख, मंदा मसाळ, कविता चव्हाण इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. या अधिवेशनाच्या उद्घाटन समारंभाचे सूत्रसंचालन जयश्री तायडे आणि सुलोचना गाडेकर यांनी केले. अधिवेशन यशस्वी करण्यासाठी श्रीकिसन मानवतकर, रफिकभाई कुरेशी, आकाश घोडे, बेबी नंदा अंभोरे, हर्षा घायाळ, बालिताई धायडे, सुलोचना गाडेकर, जयश्री तायडे, वर्षा शेळके, शारदा अंभोरे, शालिनी गवई, माया वानखेडे, संगीता वानखेडे, आशा पनाड, सुनीता सरदार इत्यादीसह अनेकांनी अथक परिश्रम घेतले. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मंगला काकडे यांनी मानले. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.